हॅलो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हा व्लॉग वास्तुशांतीचा आहे. तर आमच्या आहोंच्या मामांनी नवीन घर बांधलंय, तर त्याच्याच वास्तुशांतीसाठी आम्ही निघालो आहे. चला तर बघूया कसा होतो हा व्लॉग.
मी श्रावणी आहे.
ही आहे. मी पाचवीच्या क्लासमध्ये शिकते.
आता इथे आपण वास्तुशांतीसाठी आलो आहोत.
आपण इथे वास्तुशांतीसाठी घर धुण्यासाठी आलोय.
तुझं नाव काय?
माऊली प्रताप मुंबरे.
कुठून आला तू?
मुंबई.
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 आणि कशासाठी आला इथं आता?
वास्तुशांती.
त्याच्यासाठी आला तू?
धाराशिव जिल्ह्यामधील बेंबळी हे माझं आजोळ. माझं बालपण हे माझ्या आजोळी म्हणजेच मामा आणि आजीकडे राहून गेलेलं आहे. बालपणी इथेच मी माझ्या मामे भाऊ मामे बहिणींसोबत राहून खूप साऱ्या धमाल गोष्टी, मजा मस्ती या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि याच गावात माझ्या मामाचं एक खूप सुंदर घर होतं, जुनं घर होतं. ते पाडून त्यांनी आता इथे एक मस्तपैकी नवीन घर बांधलेलं आहे आणि त्याच घराच्या वास्तुशांतीसाठी आज आम्ही कार्यक्रमासाठी गेलो होतो. माझा मामेभाऊ प्रसाद व माझे मामा यांनी खूप कष्टाने हे घर बांधलेलं आहे. हे घर बांधण्यासाठी त्यांना जवळपास एक दीड वर्षाचा कालावधी गेला आहे आणि त्यानंतर याचा रिझल्ट असं की हे एक सुंदर घर आता तयार होऊन उभं आहे. खूप वर्षानंतर गावाकडे काहीतरी कार्यक्रम असल्यामुळे आता प्रत्येक नातेवाईक, आमचे प्रत्येक मामा, त्यांची मुलं सगळे येणार होती. त्यामुळं आम्ही ठरवलं की आपण मुक्कामाला जाऊ. त्यामुळे मजा मस्ती तर करता येईल, त्यासोबतच त्यांना वास्तुशांतीसाठी थोडंफार मदतही करता येईल. त्यामुळं आम्ही आदल्या दिवशी मुक्कामालाच गेलो.
पूजेची तयारी आणि मांडणी करण्यासाठी आम्हाला रात्रीचे दोन वाजले आणि यांच्या गप्पा गोष्टी, हसी मजाक काही संपत नव्हतं. हे आहेत मामा मामी ज्यांचं घराचं स्वप्न पूर्ण झालंय आणि ते पूजेला बसले आहेत. सकाळी सगळ्यांच्या आवरावर सुरू झाली आणि एकीकडे पूजेची तयारी सुरू झाली. प्रत्येक सामान्य माणसाचे दोनच स्वप्न असतात, एक म्हणजे स्वतःचं घर आणि घरासमोर आलिशान गाडी. तर त्यातलं एक स्वप्न मामांचं पूर्ण होतंय. तीन तीन मुलींचं लग्न करून आयुष्यभर कष्ट, संसाराचा गाडा ओढून आता कुठं त्यांचे सोन्याचे दिवस आलेले आहेत. तर मामा, ही वास्तू तुम्हाला सुखी समाधानाची लाभो, फलदायी ठरो आणि येत्या काळात नक्कीच तुमच्या या घरासमोर आलिशान गाडीसुद्धा येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
स्वामींनी पूजेची मांडणी एकदम अतिशय योग्य पद्धतीने केली होती. हॉलमध्येच एका ठिकाणी शंकर पार्वतीची मूर्ती, त्यानंतर नवग्रहांची पूजा, त्यानंतर गौरीची पूजा, त्यासोबत सेंटरला होतं होम. तर अशी पूर्ण मांडणी या हॉलमध्ये केलेली होती.
केशरम् आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि, नमस्कारं करोमि करोमि। ॐ अण्डाभरणाय नमः। अण्डाभरणम् आवाहयामि, स्थापयामि।
आतमध्ये पूजेची तयारी चालू होती आणि बाहेर डेकोरेशनचं काम चालू होतं. त्यानंतर सुरू झाले होम विधी.
ॐ प्रजापते स्वाहा स्वाहा। गजाननाय इदं नमः। ॐ भद्रं कर्णे विशृणुयाम देवा, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा।
वास्तुशांतीच्या शुभ मुहूर्तावर मामांनी त्यांच्या घरच्या गुरूंना आमंत्रण दिलं होतं, तर त्यांच्याच आगमनाची तयारी इथं चालू होते. तर फायनली गुरूंचं आगमन झालं आणि आगमनानंतर मामा मामींनी त्यांचे पाय धुतले, त्यांची पूजा केली, त्यांना औक्षण केलं आणि त्यांना घरामध्ये घेतलं. तर आजच्या या शुभदिनी त्यांचे शुभ पाऊल घरामध्ये पडल्यामुळं सगळेच खूप आनंदी होते आणि सगळे त्यांचं स्वागत जल्लोषात करत होते. त्यानंतर सगळ्यांनी गुरु महाराजांचा आशीर्वाद घेतलं. मामा मामींना आम्ही पण नवीन घरासाठी शुभेच्छा देतो. आणि आजचा हा वास्तुशांतीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, कसं वाटलं मामांचं नवीन घर, हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you, bye.